फोटो सेक्शन चालू आहे इथं. पुष्पराज काळा झार दिसते. इकडं दिदी आहे. दिदी हाय कर. इकडे बघ ना. इकडं पुष्पराज आहे. मॉलला आलोय. दिवसभर झोपूनच होती, बरंच वाटत नव्हतं. मला डोक्याला टेन्शन आलं की मी एकदम नाही का असं काहीच करत नाही. लोक नुसती टेन्शन द्यायला असतात, निवारण करायला नसतं. चप्पू डोक्याला झालं, तेल लावल्यामुळे. लोकांना नुसतं त्रास द्यायची कामं असतात. जाऊ द्या, काय करायचं आपल्याला त्यांचं, विषय सोडून द्यायचा. हे म्हणले बसण्यापेक्षा चल आपलं. आणि माझ्या गळ्यातलं पण तुटलेलं होतं, मग ती कडी बसवून घेतली मिनी घंटनची. मग आलोय आता आम्ही इकडे मॉलला. बघू आता आतमध्ये गेलो. ते म्हणजे बाहेर गेल्यावरती रिलॅक्स वाटेल, चल म्हणून आलोय आम्ही.
विक्रम सर शेड का झाला? विक्रम सर शेड का झाला?
कोणाला फरक पडणार आहे का आपल्या आयुष्यात? काय नसतंय कोणाला फरक पडत. सगळे स्वतःच्या लाईफमध्ये आनंदी जगत असतात. या इकडे. चले किलो. त्यांना संपर्क करायचा. हो का इकडे दिदी बघ कुठं बसली खोपट्यात. काय ते बघा, आले का हिचे पप्पा? ही आहे त्याच अवतारात आले बघा. आम्ही सगळेच सांगते काय, दवाखान्यात गेलो आणि तिकडून तसंच आलो. चल बस इथं आतमध्ये, झोपा नाहीये. एक फिरून जाय. वाटत. भेळ, मुरमुरा भेळ आहे वाटतं. चला, मरणाची गर्दी आहे, चला. काय घ्यायचं होतं ते बी लक्षात नाही गेलं माझ्या तर. जाऊ द्या तर.
हम्म. हो हो, घ्यायचा शॅम्पू, घ्यायचा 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 शॅम्पू. हा.
शॅम्पू घ्यायचा होता, येऊ म्हणलं की जरा.
शॅम्पू आहे बाई इथं, बघा बरं. अहो आहे की इथं, बघा की शॅम्पू दिसतात की. क्लिनिक प्लस बघा बरं.
काय?
कुठं काय दिसणार बाई मला.
जेल आहे ते.
जेल आहे बाई. तुम्हाला कसं कळलं जेल आहे ती? ऑइल आहे ना.
जेल लिहायला.
होय, साबण नाही ती, साबणाचं नाही टेन्शन. चला, साबण नाही ती, मरणाचं घरात पडलं तर आधीच आणून ठेवलेलं. हे बघा आपलं रिन साबण. हे का नाही तिथलं बघा, इथलं हे वरचं तसलं नेलंय त्यांनी. हो का इथलं कळलं का ना? तिथलं नेलंय.
बघ.
कितीला आहे?
400 रुपयाला.
मग आपल्या तिकडं पुण्याला भारी स्वस्त होतं की इथल्यापेक्षा. कधी बरं मागायची. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मग.